राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. श्रावण अर्धा झाला, आता वेध लागले गौरी गणपतीचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्येष्ठा गौरी आवाहन, पूजन, विसर्जन दोन हजार चोवीसमध्ये केव्हा व कसं होणार ते पाहणार आहोत. तर यावर्षी येणाऱ्या भाद्रपद शुद्ध सप्तमी, अष्टमी, नवमी दोन हजार चोवीसला ज्येष्ठा गौरीचं आवाहन, पूजन, विसर्जन केव्हा व कसं होणार आहे त्यासंबंधी माहिती पाहणार आहोत. आता सदरच्या माहितीमध्ये ज्येष्ठा गौरीचं आवाहन केव्हाही भाद्रपद शुद्ध षष्ठी किंवा सप्तमीपैकी या देवता नक्षत्रप्रधान असल्यामुळे ज्या दिवशी अनुराधा नक्षत्र असेल त्यावेळी तिथी कोणतीही असू शकते. ज्येष्ठा गौरीचं आवाहन विशेषतः अनुराधा नक्षत्रावरच होत असते, या नक्षत्रावरच होते, इतर वेळेला होत नाही. बऱ्याच जणांच्या मनात आहे की या वेळेला जर काही अडचणीमुळे गौरी आवाहन झाले नाही तर ते पुन्हा नवरात्रात स्थापन करावं, पण ह्या गोष्टीला काहीही शास्त्रीय आधार नाही. याचं महत्त्व फक्त भाद्रपद महिन्यातील शुद्ध पक्षातलं असलेल्या अनुराधा नक्षत्र ज्या वेळेला आणि ज्या वेळेपर्यंत असेल तोपर्यंतच आवाहनाची मुदत असते, त्यानंतर आवाहन होऊ शकत नाही. तर यासंबंधी माहिती मी आपल्याला देणार आहे. या वर्षीचं शके एकोणावीसशे शेहेचाळीस दोन हजार चोवीसचं क्रोधीनाम संवत्सर, दक्षिणायन, वर्षा ऋतू, भाद्रपद शुद्ध सप्तमी म्हणजे दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला गौरी आवाहन आहे. अनुराधा नक्षत्र हे सूर्योदयापासून रात्री आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत आहे. म्हणून आपल्याला कळकळीची विनंती आहे की शास्त्रशुद्ध पद्धतीने ज्येष्ठा गौरीचं आवाहन ज्या वेळेपर्यंत अनुराधा नक्षत्र असतं त्यावेळेपर्यंतच त्याचं आवाहन होत असते. म्हणून अनुराधा नक्षत्र हे रात्री आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत असून ही सगळी पंचांगातील गणना आहे. ही मुंबई, सोलापूर, पुणे या शहरांच्या हिशोबाने दिलेली असते. म्हणून आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत जरी इथे वेळ दिलेली आहे तरी आपण संध्याकाळपर्यंत सोयीने हर्षोल्लास आनंदाने ज्येष्ठा गौरीचं आवाहन करावे. म्हणून यावर्षी दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी ज्येष्ठा गौरीचं आवाहन सकाळपासून म्हणजे सूर्योदयापासून ते संध्याकाळपर्यंत आवाहन करावे. त्याच्या पलीकडे जास्त वेळ लावू नये. आणि याबाबत म्हणजे याला राहुकाळ पाहण्याची आवश्यकता नाही, इतर योग पाहण्याची आवश्यकता नाही. ज्येष्ठा गौरी या नक्षत्रप्रधान देवता असल्यामुळे या दिवशी जे नक्षत्र ज्या वेळेपर्यंत आहे त्याच्या आतच आवाहन झालेले योग्य. तसेच तसे दुसऱ्या दिवशी दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अष्टमीला पूजन करावे. दिवसभर पूजनाची वेळ आहे, कारण काही ठिकाणी व विदर्भामध्ये संध्याकाळचं पूजन असतं, नैवेद्य संध्याकाळी होतो. काही ठिकाणी सकाळी पूजन होऊन दुपारी नैवेद्य होतो, म्हणून वेळेचं बंधन याला नाही. ज्येष्ठा नक्षत्रावरच त्याचं पूजन झालेलं योग्य. याला दग्धयोग, भद्रायोग, विष्टीयोग हे पाहण्याची आवश्यकता नाही. म्हणून दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला गौरीचं पूजन करावं. तसेच बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे नवमीला मूळ नक्षत्रावर त्यांचं विसर्जन होईल. म्हणून मूळ नक्षत्र हे रात्री नऊ वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत आहे. तरी दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गौरी विसर्जन त्या दिवशी त्या वेळेच्या आत करावे, म्हणजे सगळं आपलं शास्त्रोक्त पद्धतीने होईल. तसेच व आपल्या घराण्याच्या पद्धती परंपरेनुसार कुळाचारानुसार आवाहन, पूजन, विसर्जन करावे. ज्यांच्या गौरी खड्याच्या आहे, काही नुसते मुखवटे सुगड्यांवर बसवतात, ज्यांच्या घरी उभ्या आहे या सर्वांसाठी एकच नियम लागू आहे. त्यांनी या दिलेल्या वेळेनुसार आवाहन, पूजन, विसर्जन करावे, म्हणजे यथायोग्य विधी होईल. तर अशा प्रकारे मी आपल्याला सगळ्या पूजनाची माहिती व्यवस्थित दिलेली आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या नातेवाईकांना, मित्रांना जरूर शेअर करा आणि खारीसा वाटा उचला. व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.